हॅलो, तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. मी ज्योती तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? आणि मी सुद्धा मस्त आहे. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे. इतक्या दिवसापासून आम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती आज गोष्ट झालेली आहे. नवीन मेडिकलची सुरुवात आहे. तर त्या दिवशी मी सकाळी लवकर पाच वाजता उठली होती, सगळी कामं आवरली होती आणि मला मम्मीसुद्धा मदत करायला आल्या होत्या. त्यानंतर मी साडी काढून सगळी ज्वेलरी वगैरे काढली, मस्त छान अशी तयार झाली. कशी दिसते मी मला नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर आम्ही सगळे घरातले आवरले. मम्मी नंतर थोडी कामं करत होत्या. मी आणि हे मेडिकलला गेलो. थोडं आवरायचं होतं तिथलंसुद्धा, because रात्री हे लादी वगैरे पुसून आले होते, पण सकाळी थोडंसं झाडू वगैरे मारून घेतला. भटजी येणार होते सकाळी लवकर, आठची पूजा होती, म्हणजे आमचं साडेदहा अकराचं ओपनिंग होतं. त्याच्या आत पूजा आवरून सगळं करायचं होतं. त्यामुळे आम्ही दोघंही गेलो आणि भाऊजी आणि पप्पाही मागून सामान घेऊन येत होते. तर मी जस रांगोळी काढत होती आणि हे आतले आवरत होते तोपर्यंत भटजी आले. त्यांनी छान अशी पूजा मांडली, जी की तुम्ही पुढे बघालच. आणि रांगोळी कशी वाटते हे मला नक्की सांगा. म्हणजे खूप क्विक काढली, मला खूप छान काढायची होती पण वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही फटाफट मी जशी जमत होती तशी रांगोळी काढली. त्यानंतर हे थोडंसं त्यांचं काम करत होते आणि मी जे आपलं पूजेचं सामान असतं ते सगळं काढत होते. भटजी यायला एक पाच दहा मिनटं होती, त्यामुळे बाकीचं आवरूया म्हटलं, कारण की सगळे मेस वगैरे दिसतो ना त्याच्यासाठी. मग हे असं फोनवरती बोलतात, काही कामं करत नाहीत, मग सगळं आपल्यालाच करावं लागतं घाई गडबडीत. असंच असतं. हे फक्त असे उभे राहतात की हे ते ते. मग मी म्हटलं तुम्ही जरा साईडला व्हा, मी करते, कारण की मग ते भटजी आले की ते त्यांच्या मागेच राहावं लागतं ना, त्यासाठी. अशा प्रकारे मस्त असं छान अशी कामं केली. आणि मग भटजी आल्यानंतर पूजेची तयारी, जे की खूप कमी जागा आणि त्यात हे सगळं बसवायचं होतं, त्यामुळे थोडंसं गोंधळ उडाला, पण छान. आणि पूजा खूप छान मांडली आणि खूप छान सुंदर केलीसुद्धा त्यांनी पूजा. एक तासभर लागला पूजा व्हायला. आणि पाऊस त्या दिवशी काय खूप भयंकर पाऊस होत होता. आधी चार दिवस इतकं ऊन होतं की अजिबात पाऊस नव्हता आणि त्या दिवशी खूप पाऊस. त्याच्यानंतर ते डेकोरेशनवाले आले, आम्ही बलून डेकोरेशन त्यांना सांगितलं होतं. पूजा झाली, भटजीसुद्धा गेले. त्यानंतर मी म्हटलं जरा बिफोर व्हिडिओ करूया आणि मग आफ्टर व्हिडिओ. ते सगळं झाल्यानंतर मी घरी गेले आवरण्यासाठी आणि मग हा आफ्टर व्हिडिओ, जे की त्यांनी बलून आणि डेकोरेशन खूप असे छान दिसतंय ना, मेडिकल मस्त दिसतंय. असं नजर नको लागायला, पण खूप मस्त दिसतंय. आणि सगळे आले. पावसामुळे खूप गोंधळ झाला. आम्ही अकराचा टायमिंग दिला पण साडे अकरा वाजले. त्यानंतर मम्मी पप्पांच्या हस्ते आम्ही ओपनिंग केलं आणि असं खूप छान वाटलं. आणि जे जे आले होते ओपनिंगला ते त्यांनी आल्याबद्दल खूप thank you, thank you खूप सो मच. आणि अशा प्रकारे हा दिवस खूप छान आणि मस्त मस्त म्हणजे खूप मस्त साजरा झाला. आम्ही नाश्तासुद्धा ठेवला होता, समोसा, मसाला दूध असं सुद्धा ठेवलं होतं. आणि हे आमचे सगळी फॅमिली मेंबर्स आहेत आणि इतकं छान वाटत होतं ना असं स्वतःचं मेडिकल झाल्यामुळे. आणि काही आमचे दोघांचे फोटो जे की खूप मॅन्डेटरी आहेत आणि ते तुम्ही बघणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे म्हणजे मी दोन लुक केले होते, पण ते सिंगल लुकमध्ये होते. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. इथून पुढे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बाय.